संतोष देशमुख हत्येमध्ये धनंजय मुंडेचा कुठेही संबंध नाही आहे. धनंजय मुंडे आणि याच कारणामुळे आता पुन्हा मंत्री होणार आहेत. सातपुड्या बंगल्यावर एक मोठी बैठक झालेली आहे. त्या बैठकी संदर्भामध्ये मोठी माहिती समोर आलेली आहे आणि धनंजय मुंडे यांच्या संदर्भामध्ये धनंजय मुंडेंना कोणतं मंत्रिपद मिळणार, किती तारखेला मिळणार हे सुद्धा समोर आलेलं आहे. मित्रांनो, ही माहिती नेमकी काय आहे या सगळ्या गोष्टीचा अभ्यास आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, Mudda hakkacha या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. मंडळी, आपण जर पाहिलं, संतोष देशमुख यांची हत्या झाल्यापासून धनंजय मुंडेवर वेगवेगळे आरोप झाले. ते म्हणजे परळीमध्ये राखेचा धंदा चालतो, परळीमध्ये वेगवेगळ्या गोष्टी चालतात, परळीमध्ये गुंडगिरी चालते, अशा प्रकारचे आरोप श्री धनंजय मुंडे यांच्यावर झाले. आणि धनंजय मुंडे यांच्यावर ज्यावेळेसपासून हे आरोप व्हायला लागले त्यावेळेसपासून त्यांचं मंत्रिपद धोक्यात यायला लागलं किंवा आलं. सुरेश धसांनी सुद्धा त्यांच्यावर भरपूर आरोप केले. सुरेश धसांनी तर मालिकाच मांडली, फक्त एका व्यक्तीला टार्गेट केलं, ते म्हणजे धनंजय मुंडे. मात्र आता तेच धनंजय मुंडे पुन्हा मंत्री होणार अशा प्रकारच्या चर्चा ह्या सुरू झालेल्या आहेत. संतोष देशमुखांच्या खुनामध्ये वाल्मिक कराड यांचा संबंध होता. धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांची असलेली जवळीक पाहता धनंजय मुंडे यांचं मंत्रिपद हे काढून घेण्यात आलं. सरकारला झुकावं लागलं, लोकांची मागणी होती. सुरेश धसांनी जे काही लावून धरलेलं प्रकरण होतं, या सगळ्या दबावामुळे धनंजय मुंडेंना कुठेतरी आपलं पद सोडावं लागलं. त्यानंतर आता धनंजय मुंडेंना पुन्हा मंत्रिपद मिळणार आहे अशा प्रकारच्या चर्चा या काही दिवसापासून चालू झालेल्या आहेत. त्या कशामुळे? तर संतोष देशमुख प्रकरणामध्ये कुठेही धनंजय मुंडेंचं आतापर्यंत देखील नाव आलेलं नाही आणि धनंजय मुंडे यांचा संबंध कुठेही या प्रकरणामध्ये नाही आहे. कृषी खात्यामध्ये सुद्धा जो घोटाळा काही झालेला होता त्यामध्ये सुद्धा मुंडेंना क्लीन चिट मिळाली अशा प्रकारचं नेत्यांचं म्हणणं आहे. आणि या सगळ्या गोष्टीमुळे कुठेतरी धनंजय मुंडे सगळे क्लीन असल्यामुळे धनंजय मुंडेंना पुन्हा मंत्रिपद देण्यात येणार असल्याची माहिती आहे. साम टीव्हीवर काल एक बातमी आली आणि त्या बातमीमध्ये साम टीव्हीला बोलताना एका बड्या नेत्यांना सांगितलं गेलं की संतोष देशमुख प्रकरणामध्ये कुठेही मुंडेंचा हात नाही आहे आणि मुंडेंचा हात नसल्यामुळे लवकरच मंत्रिपदाची माळ ही धनंजय मुंडे यांच्या गळ्यात पडणार असल्याचं सुद्धा सांगितलं गेलं आहे. म्हणजे याच्यामधून आता लक्षात येत आहे की धनंजय मुंडे यांना मंत्रिपद तर मिळणारच आहे, परंतु त्यांना कुठेही असं नाहीये की तुम्ही आता राजकारणातूनच बाजूला जा, पर्याय शोधले. 2-3 दिवसापासून आपण जे काही युट्यूबवर व्हिडिओ पाहत आहोत किंवा बातम्या जे काही पाहत आहोत त्यामध्ये धनंजय मुंडेंना पर्याय शोधले म्हणून बातम्या आलेल्या आहेत. म्हणजे आता जे काही बाबरी मुंडे किंवा राजाभाऊ मुंडे यांचा जो काही पक्षप्रवेश अजित पवार गटामध्ये झाला, या सगळ्या गोष्टीवरून असं बोललं जातंय की धनंजय मुंडे यांच्या बाबतीमध्ये पर्याय शोधला गेला. मित्रांनो, विचार करा, हा माणूस धनंजय मुंडे माणूस किती वर्षापासून राजकारणामध्ये, लहानपणापासून राजकारणामध्ये आहे आणि या माणसाची सर कोणालाच येणार नाही ना ती अजित पवारांना सुद्धा किंवा देवेंद्र फडणवीसांना सुद्धा, या सगळ्या लोकांना जर कोणाला सर आणायचे नसेल किंवा येणारच नाही, अशा प्रकारचा हा माणूस आता राजकारणामध्ये मुरलेला आहे त्या त्या भागामध्ये. मग मी म्हणत नाही पूर्ण महाराष्ट्रामध्ये अजित पवारांचे सर येणार नाही किंवा देवेंद्र फडणवीस यांचे सर येणार नाही, मात्र परळीमध्ये जर धनंजय मुंडे हे देवेंद्र फडणवीस सुद्धा देता आले तरी देवेंद्र फडणवीस पडू शकतात, अशा प्रकारची स्थिती असताना आता मात्र धनंजय मुंडेंना पर्याय शोधणं किंवा शोधला असं म्हणणं हे चुकीचं राहणार आहे. कारण धनंजय मुंडेंनी जे काही निर्माण केलंय, आपल्या काकांसोबत वायलं राहून कशा प्रकारे पुढे ते गेलेले आहेत, या सगळ्या गोष्टी त्यांनी केलेल्या असताना आता कुठंतरी या सगळ्या प्रकरणामधून जर मुक्त झाले, संतोष देशमुख प्रकरणामध्ये जर त्यांना क्लीन चिट मिळाली किंवा या सगळ्या गोष्टीमध्ये जर क्लीन चिट मिळाली तर धनंजय मुंडेंना आता लवकरच त्यांच्या गळ्यात माळ पडणार आहे, ती म्हणजे मंत्रिपदाची. आणि मंत्रिपदाची माळ पडल्यानंतर धनंजय मुंडे पुन्हा एकदा आपल्या ताफ्यासह बीडमध्ये असो मुंबईमध्ये असो हे एंट्री करणार असल्याचं बोललं जाते. आणि या सगळ्या गोष्टीवर धनंजय अजित पवार यांनी दोघांनी सुद्धा बैठक घेतली असं सुद्धा म्हणणं आहे काही लोकांचं. मोठ्या सातपुड्या बंगल्यावर बैठक झालेली आहे आणि त्या बैठकीमध्ये धनंजय मुंडेंना पुन्हा घेण्याबाबत विचार करण्यात आल्या असल्याचं बोललं जाते. लोकांमध्ये एक मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा आहे की धनंजय मुंडेंना आता लवकरच मंत्री करणार आहेत आणि धनंजय मुंडे या सगळ्या गोष्टीमुळे लवकर पुढे येऊन मंत्री बनणार आहेत. मित्रांनो, तुमचं मत काय या सगळ्या गोष्टीवर? धनंजय मुंडे पुन्हा मंत्री बनू शकतील का? कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.